नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या स्वास्थ्य या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गॉल ब्लॅडर स्टोन्स म्हणजेच पित्ताशयातील खडे, ते होण्याची कारणे काय आहेत, त्याची कोणती लक्षणं रुग्णामध्ये दिसून येतात, त्यावर कोणते उपाय साध्या पद्धतीने करता येतील किंवा ते न होण्याकरिता आपण काय करू शकतो आणि उत्तम अशी होमिओपॅथिक औषधं कोणती आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. पित्ताशयातील खडे म्हणजेच गॉल ब्लॅडर स्टोन हे का तयार होतात आणि कुठे तयार होतात? तर गॉल ब्लॅडर म्हणजे पित्ताशयाची पिशवी आणि हे खडे या पित्ताशयाच्या पिशवीमध्ये तयार होतात, कारण गॉल ब्लॅडर ही लिव्हरचं स्टोअर हाऊस म्हणून काम करते. लिव्हरमध्ये जे जे काही तयार होतं ते साठवलं कुठे जातं तर पित्ताशयाच्या पिशवीमध्ये. मग हे पित्ताशयातील खडे होण्याची कारणं काय आहेत बेसिक? तर तुम्हाला जर क्रोनिक ॲसिडिटीचा त्रास असेल, दीर्घकालीन पित्ताची जर तुमची प्रवृत्ती असेल, पित्ताचे त्रास तुम्हाला असतील, तर अशा लोकांमध्ये पुढे जाऊन पित्ताशयातील खडे हे निश्चितपणे तयार होतात. दुसरं म्हणजे लठ्ठपणा, तुमचं वाढत चाललेलं वजन, त्याचबरोबर व्यायामाचा अभाव, सिडेंटरी लाईफस्टाईल आपण ज्याला म्हणतो, आणि तुमच्या जेवणाच्या वेळा जर अनियमित असतील तर ते एक महत्त्वाचं कारण ठरू शकतं पित्ताशयातील खडे होण्यासाठी. त्याचबरोबर अतिरिक्त औषधांचा वापर जर तुमच्या शरीरावर होत असेल, मग त्यामुळे काय होतं, तुमच्या लिव्हरवरती दुष्परिणाम होतात आणि त्यामुळे पित्ताशयातील खडे हे तयार होत असतात. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर अनुवंशिकतेनुसार फॅमिली हिस्ट्रीमध्ये जर तुमच्या पित्ताशयातील खडे असतील तर पुढे जाऊन तुम्हाला सुद्धा ते खडे तयार होण्याची प्रवृत्ती जी असते ती निश्चितपणे पाहायला मिळते. बेसिकली पित्ताशयातील खडे आजकाल बऱ्याच व्यक्तींना पाहायला मिळत आहेत. कम्पॅरेटिव्हली पुरुषांपेक्षा महिलांमध्ये पित्ताशयातील खड्यांचं प्रमाण हे जास्ती आहे. त्याचं कारण काय, तर महिलांना सतत कामाची धावपळ असते, त्यांच्या डोक्यात सतत प्लॅनिंग चालू असतं आणि त्यामुळे पित्ताच्या बऱ्याच तक्रारी महिलांमध्ये जास्ती पाहायला मिळतात. त्यामुळे कदाचित हे पित्ताशयातील खडे हे महिलांमध्ये जास्ती पाहायला मिळत असणार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पित्ताशयातील खडे हे दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे कोलेस्ट्रॉल पासून बनणारे स्टोन्स आणि दुसरे म्हणजे बाईल पिगमेंट पासून बनणारे स्टोन. ज्यावेळेला कोलेस्ट्रॉलचे स्टोन्स असतात ते जवळपास 60 ते 80% जे स्टोन्स असतात ते आपल्याला कोलेस्ट्रॉलमुळे होणारे पाहायला मिळतात. आणि हे कसे असतात तर ते लाईट कलरमध्ये असतात, व्हाईट किंवा येलो कलर त्याचा असू शकतो. आणि जे बाईल पिगमेंटपासून बनणारे स्टोन्स असतात, म्हणजे ज्यावेळेला RBC breakdown होतात आणि मग हे स्टोन्स तयार होतात, ते कसे असतात तर ते डार्क आणि ब्राऊन ब्लॅक कलरचे हे स्टोन्स असतात. हे साधारण 10 ते 20% पेशंटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे कोलेस्ट्रॉलपासून होणारे स्टोन्स आणि बाईल पिगमेंटपासून होणारे स्टोन्स असे दोन प्रकारचे स्टोन्स आपल्याला पाहायला मिळतात. आता कुठली लक्षणं रुग्णाच्या शरीरावर दिसून येतात या पित्ताशयातील खड्यांमुळं? तर बऱ्याच वेळा काय होतं, खडे हे पित्ताशयाच्या पिशवीमध्ये असतात, परंतु पेशंटला काहीच त्रास नसतो. पण अचानक एके दिवशी काय होतं, सडनली त्या पेशंटला पेन जाणवायला लागतं.
खूप तीव्र वेदना जाणवायला लागतात. त्या कुठे असतात? तर पोटाच्या वरच्या भागामध्ये जिथे लिव्हर आहे, right upper quadrant of the abdomen, म्हणजे पोटाच्या वरच्या भागामध्ये तुम्हाला लिव्हर जिथे असतं तिथे त्या वेदना प्रचंड प्रमाणात होतात उजव्या बाजूला आणि त्या मागे रेडिएट होतात पाठीच्या बाजूला, म्हणजे पाठीमध्ये चमकणे, पोटामध्ये चमकणे, वेदना होणे अशी लक्षणं आपल्याला या पेशंटमध्ये दिसून येतात. पाठ प्रचंड प्रमाणात आखडून येते. पाठीचा जो वरचा पोर्शन असतो त्याच्यामध्ये आखड जाणवते, वेदना जाणवतात आणि भूक लागत नाही पेशंटला, अजिबात भूक खूप कमी होते, मळमळ, उलटी, अन्न पाहिलं तरी खाण्याची इच्छा होत नाही, मळमळल्यासारखं होतं, उलटी आल्यासारखं होतं. अगदी 1-2 घास खाल्ले तरी पोट गच्च झाल्यासारखं होतं. पोटामध्ये फुलनेस ऑफ ॲबडोमेन जाणवत असतो पेशंटला, ढेकरा येतात, पोट सतत गच्च गच्च होतं, भूक अजिबात लागत नाही आणि बरीच जी काविळीची लक्षणं आहेत ती आपल्याला पित्ताशयाच्या खड्यांमध्ये सुद्धा पाहायला मिळतात. जसं की अतिप्रमाणात झोप लागणे, थोडं जरी तेलकट खाल्लं, फॅट इंडायजेशन ज्याला आपण म्हणतो, थोडं जरी तेलकट खाण्यात आलं तरी त्या पेशंटला इंडायजेशन होतं किंवा डायरिया होऊ शकतो. तर ही काही महत्त्वाची लक्षणं होती पित्ताशयाच्या खड्यांची. आता आपण बघूयात की नॅचरली आपल्याला हे पित्ताशयातील खडे होऊ नयेत यासाठी काय करता येऊ शकतं. तर तुम्ही भरपूर प्रमाणात पाणी प्या. पाणी पिण्याने अतिशय फायदा होतो या पेशंटला. पाणी कमी पिल्यानेच खडे तयार होतात, त्यामुळे भरपूर पाणी प्यायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपलं वजन कमी करण्याचा प्रयत्न करायचा आहे, वजन वाढू द्यायचं नाहीये. व्यायाम करणं हे अतिशय गरजेचं आहे. जेवढा तुम्हाला व्यायाम करता येईल तेवढा करायचा आहे. चालण्याचा असो, योगासन असेल, सूर्यनमस्कार असतील, तर हे तुम्हाला घालायचे आहेत. त्याच्यानंतर आहारामध्ये तुम्ही ताजी फळं, पालेभाज्या आणि फायबर्सचं जे प्रमाण आहे ती जास्त जास्ती प्रमाणात ठेवायचं आहे. त्यातल्या त्यात आंबट जी फळं असतात ती खायची आहेत. लिंबू पाणी हे अतिशय महत्त्वाचं आहे. लिंबू, सिट्रस फळं जे आहेत त्याने काय होतं, तुमचे कोलेस्ट्रॉल चे जे स्टोन आहेत ते ब्रेक व्हायला मदत होते. त्याचबरोबर ॲपल सिडर व्हिनेगर तुम्ही घेऊ शकता. तर हे काही डाएटमधले चेंजेस होते. साखर आणि सोडा, शुगर आणि सोड्याचं प्रमाण तुम्हाला खाण्यामधून पूर्णपणे कमी करायचं आहे. तर या गोष्टी केल्याने तुम्हाला पित्ताशयातील खडे टाळण्यासाठी, तयार होणे टाळण्यासाठी मदत होऊ शकते. त्यानंतर होमिओपॅथीमध्ये कुठली अशी औषधं आहेत ज्यामुळे पित्ताशयातील खडे हे पूर्णपणे विरघळून जातात किंवा नाहीसे होतात. आता तुम्ही म्हणाल कुठल्या केसेसमध्ये होमिओपॅथी वर्कआउट होते, तर होमिओपॅथी ही बऱ्याच केसेसमध्ये पित्ताशयातील खड्यांच्या खूप छान पद्धतीने वर्कआउट होते. जसं की 0 to 10 mm साईजपर्यंतचे जे पित्ताशयातील खडे असतात, 10 mm साईजपर्यंतचे पित्ताशयातील खडे हे होमिओपॅथिक औषधाने अगदी सहजपणे विरघळतात. अबाउट 10 mm जर खडे असतील आणि जास्ती प्रमाणात असतील तर त्या ठिकाणी तुम्ही सर्जरीचा विचार करू शकता. परंतु बिलो 10 mm स्टोन असतील तर ते सहज पद्धतीने होमिओपॅथिक औषधांनी विरघळून जातात आणि तुम्हाला सर्जरी टाळता येते.
आता आपण बघूयात कोणती होमिओपॅथिक औषधं आहेत जी बेस्ट आहेत की ज्याच्यामुळे तुमचे पित्ताशयातील खडे विरघळणार आहेत. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं औषध आहे ते म्हणजे चेलिडोनियम. चेलिडोनियम हे औषध लिव्हरचं इन्फ्लामेशन असेल किंवा तुमचे जे लिव्हरचे एन्झाईम्स आहेत ते जर फ्लक्च्युएट होत असतील, SGPT असेल, SGOT असेल, ते जर इम्बॅलन्स झालेलं असेल किंवा लिव्हरचं इन्फ्लामेशन असेल, कावीळीसारखी लक्षणं असतील आणि जे टिपिकल चेलिडोनियमचं पेन आहे ते right upper quadrant of the abdomen पासून राईट स्कॅप्युलाकडे रेडिएट होतं, थ्रॉबिंग पेन असतं आणि त्याच्यामध्ये पेशंटला वॉर्म ड्रिंक्स घेतल्याने ॲम्लिओरेट होतं. गरम पेय पिल्याने पेशंटला बरं वाटतं, पेन कमी होतं. तर अशा कंडिशनमध्ये चेलिडोनियम 30 तुम्ही दिवसातून 3 वेळा 7 दिवसासाठी पेशंटला देऊ शकता. त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं औषध आहे ते म्हणजे लायकोपोडियम. लायकोपोडियम हे अतिशय बेस्ट मेडिसिन आहे. लिव्हरवर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतं, गॉलस्टोन विरघळायला मदत करतं. लायकोपोडियममध्ये फुलनेस ऑफ ॲबडोमेन, त्यातल्या त्यात लोअर ॲबडोमेनमध्ये तुम्हाला फुलनेस जाणवतो, गॅसेस जाणवतात, इरक्टेशन्स असतात आणि पेशंटचं जे पेन आहे, पोटदुखी आहे, ती गॅसेस किंवा इरक्टेशन पास झाल्यानंतर पेशंटला रिलीफ मिळतो. त्याचबरोबर राईट साइडेड पेन हे खूप असतं, इंडायजेशन असतं लायकोपोडियमच्या पेशंटमध्ये, भूक लागते पेशंटला, पण थोडं जरी खाल्लं तरी पेशंटला अगदी गच्च गच्च झाल्यासारखं होतं. ही सगळी लक्षणं लायकोपोडियममध्ये पाहायला मिळतात. तर हे सुद्धा औषध तुम्ही लायकोपोडियम 30 पोटेन्सीमध्ये दिवसातून 3 वेळा 7 दिवसांसाठी घेऊ शकता. त्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे नक्स व्होमिका. असा पेशंट जो खूप अँबिशियस आहे, सतत काम करतो, काहीतरी त्याला हॅबिट्स आहेत जसं की स्मोकिंग आहे, ड्रिंकिंग आहे आणि बऱ्याच इतर काही हॅबिट्स असतील, रात्रीची जागरण होत असतील, क्रोनिक ॲसिडिटी पेशंटला असेल, तर जेवणाच्या वेळा अनियमित असतील आणि मग त्या पेशंटला पित्ताशयातील खडे झालेले असतील, अतिशय वर्कहोलिक पेशंट असेल, तर तुम्ही त्याला नक्स व्होमिका 30, होमिओपॅथीमधील नक्स व्होमिका 30 हे औषध दिवसातून 3 वेळा 7 दिवसांसाठी देऊ शकता. याने पूर्णपणे खडे विरघळायला मदत होते. ही लक्षणं त्या रुग्णाशी मॅच झाली पाहिजेत. त्यानंतरचं जे औषध आहे ते कॅल्केरिया कार्ब. कॅल्केरिया कार्ब हे होमिओपॅथीमधलं बेस्ट औषध आहे बाईल स्टोनसाठी, जिथे पेशंटचं वजन प्रचंड असतं, ओबेसिटी असते, लठ्ठपणा असतो आणि पेशंटमध्ये पर्स्पायरेशन, घाम खूप येत असतो, पेशंटला थंडी सहन होत नसते. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे सिडेंटरी लाईफस्टाईल असते, कुठलंही काम करण्याची पेशंटमध्ये वृत्ती नसते, आळशीपणा असतो, वजन वाढलेलं असतं, मेटाबॉलिझम स्लो असतो आणि त्यामुळे मग अशा पेशंटला हे खडे तयार होतात. त्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे कोलेस्टेरिनम 30. तर कोलेस्टेरिनम 30 हे सेकंडरी टू हाय कोलेस्ट्रॉल, म्हणजे कोलेस्ट्रॉलचे जे खडे आहेत ते ब्रेक डाऊन करण्यासाठी कोलेस्टेरिनम 30 हे अतिशय उत्तम औषध आहे. आणि फेल्टॉरी म्हणून होमिओपॅथीमधलं एक बेस्ट औषध आहे, जे बाईल पिगमेंटपासून बनणारे स्टोन्स आहेत त्याला ब्रेक करायला मदत करतं. आणि या सगळ्यासोबत होमिओपॅथीमधलं अतिशय उत्तम असं बायोकेमिक औषध आहे 12 क्षार पद्धतीचं, ते म्हणजे नॅट्रम सल्फ. नॅट्रम सल्फ 6X हे औषध तुम्ही दिवसातून 4 गोळ्या पेशंटला 3 वेळेस असं 2 महिन्यांसाठी द्यायचं आहे. याने सुद्धा पूर्णपणे पित्ताशयातील खडे हे विरघळायला मदत होते, पित्ताची प्रवृत्ती कमी होते, लिव्हरची कार्यक्षमता वाढते आणि सगळे त्रास कमी व्हायला मदत होते. तर होमिओपॅथीमधले सगळ्यात बेस्ट मेडिसिन पुन्हा एकदा मी सांगते, lycopodium, nux vomica, calcarea carb, chelidonium, cholesterinum, नंतर फेल्टॉरी. फेल्टॉरी हे बाईल पिगमेंट स्टोन ब्रेक करायला मदत होते आणि नॅट्रम सल्फ हे बायोकेमिक औषध. तर ही सगळी औषधं अतिशय चांगली आहेत बाईल स्टोनसाठी. मी माझ्या बऱ्याच पेशंटला दिलेले आहेत आणि पेशंटचे पूर्णपणे स्टोन विरघळलेले आहेत, काहींचे पासआउट झालेले आहेत. कॉमन बाईल डक्टमध्ये एक स्टोन असणारा पेशंट आहे, त्याचा जो व्हिडिओ आहे, टेस्टिमोनियल आहे, ते मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तो व्हिडिओ तुम्ही जरूर चेक करा. पेशंटच्या रिपोर्टसहित तो मी व्हिडिओ टाकत आहे. तर त्या पेशंटचं स्टोन किती 10 दिवसामध्ये अवघ्या पासआउट झालेला आहे. पेशंटची कंडिशन अतिशय सिरियस होती, ॲक्यूट कंडिशनमध्ये पेशंट माझ्याकडे आला होता. तर तो व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. अशाच काही पित्ताशयातील खड्यांच्या तक्रारी तुम्हाला जर असतील तर जरूर माझी अपॉइंटमेंट घेण्यासाठी खाली माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.